गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना योकार आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर सुरवात करूया जेवण पळून दिसतले इतले जेता नाही यातले अर्धे माजरात बरे हे असा... दाळ लोणचे शीत आणि शांगा बटाटची भाजी केली जेवपाक तर मित्रांनो आता आम्ही चल्ली म्हागेलें मागेले काम करपाक आनी आणि तें ते फुडें कळतलें कळतले छोटे मोठे वस्तू सुद्धा घेऊ खातीर फुडे तुमकां रेसिपी लागून सो येस सो चला आज ईद आसा आणि ईदीक फोण्या कशे दिसता ते दाखयता दा हांव बाजारात वचपाना पण मार्केट जी असा नी त्याच्यात वतले राजा झाला राजा तू राजा झालो देवा सकल देवा। अजवार बरो सुटलो मोय मोय आयज ईद असल्या कारणान फोंड्या बाजार आणि मार्केटान बरीचशी दुकाना बंद पूण पण भंय आशिल्लो आमकां ज्या दुकानांत वचपाचें आसा ते दुकान बंद नसल्या पूर लेटर फायनली हांवें नाका काढी घेतल्या दिसता हांव म्हाका कमेंटात नक्की सांगा तर मित्रांनो हा गेले माझी नाका काडी हाडपा कारण झाले एक वर्ष झाले मग नाका काडी शणलेली टाइमच मिळू नका दिनेशाक केले जाय म्हणून सो येस आम्ही गेलो आणि नाका विल गेली आणि मशी व्हडलीच जाय तरच मला सोपता ती आणि अशी बारीकशी घेतली नी ज्या मला ती बरी दिसना लागून मात्शी वडली मोटी घेतली सो येस आणि हा माझ्या फेवरेट बेकरीत गेले थुंसून हावे मशरूम समोसो हाडलो तुम्हाला दाखयता बऱ्याच फाटी दाखल असा पण आता दाखयता तो वैल्या बाजारात पुढे गेल्या मिळता फोड्या सो so, येस yes, दाखयता असा समोसो आणि <laughs> सॉस मेळ नच्या वांगडा त्याची फिलींग असा खूप टेस्टी लागतात माझा सामोसो एन्जॉय करता आणि तुमका मिळता आईच किती आशिले देवजणां पण चंद्राचे एक वेगळेच रूप म्हाका पळव मेळे ते जाऊ प्रिनेशाक दाखयताले पण कॅमेरान माझ्या तितले कॅप्चर करूना मित्रांनो असं आशिल् आईचं ब्लॉग आज हावे असे काही शूट ना पण आज खरे मला पाडव्याचे गिफ्ट मेळे हंगा मेळ की ना खबर ना पण आमच्या थुं महाराष्ट्रात पाडव्याचे गिफ्ट मेळात म्हटल्या आज हावे रेसिपी खंची करू आज साधे जेवण केले आणि आम्ही फोड्या गेल्ली आणि मला किती वस्तू ते घेतली हा आणि घेतलें म्हटल्यार प्रिनेश प्रिनेशाक मातशें या जाता की घेवंक कायच तेका लागून तो ताका शूज खंय वचपा आसा देव जाणा तो ताणें आपणाक शूज घेतल्या सो येस आशिल्लो इचो ब्लॉग आय होप तुमकां हा छोटो ब्लॉग आवडलो आसतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळ्या फुडल्या ब्लॉगात देव बरे करो गुड नाईट